भुसावळ शहरात 3 लाखांच्या नकली नोटा जप्त. नकली नोटांचे रॅकेट सक्रिय, पोलीस घेतायत शोध. भुसावळ येथे 3 लाख रुपयांच्या बनावट नोटा हस्तांतरण करताना तीन आरोपींना अटक करण्याची घटना बुधवारी सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास घडली आहे. याबाबत बाजारपेठ पोलीस ठाणे येथून मिळालेल्या अधिकृत माहितीनुसार, जळगाव आणि रावेर येथील आरोपी भुसावळ येथे 3 लाखांच्या बनावट नोटा हस्तांतरण करण्यासाठी आले असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. या अनुषंगानं पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, भुसावळ पोलीस उपविभागीय अधिकारी कृष्णांत पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली बाजारपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राहुल वाघ, PSI Raju Sangde, police head constable Vijay Nerkar, Nilesh Chaudhari, police शिपाई प्रशांत परदेशी, योगेश माळी, अमर अढाळे, दिलीप कोल्हे, राहुल वानखेडे, भूषण चौधरी या पथकानं नाहटा कॉलेज परिसरात सापळा रचला. यात सय्यद मुशाहिद अली मुमताज अली, राहणार उस्मानिया पार्क, शिवाजीनगर, जळगाव, नदीम खान रहीम खान, सुभाष चौक, शनीपेठ, जळगाव हे दोघे अब्दुल हमीद कागल, रसलपूर रोड, अब्दुल हमीद चौक, रावेर यास नोटा विकताना रंगेहात पकडले आहे. आरोपीच्या ताब्यातील होंडा कंपनीची युमा मोटरसायकल क्रमांक MH 19 CD 5403 ही पोलिसांनी जप्त केली आहे. याच मोटरसायकलवर आरोपी नकली नोटांची वाहतूक करीत होता. नकली नोटांचे जाळे रावेर, भुसावळ, जळगावसह जिल्ह्यात आणि इतर ठिकाणी कुठे कुठे पोहोचले आहे, याचा शोध घेण्यासाठी भुसावळ गोपनीय पोलीस विभागाला आता मोठं काम हाती लागलं आहे. या नकली नोटांच्या रॅकेटमागे खरा सूत्रधार कोण आणि कुठला आहे आणि याबाबत जळगाव जिल्ह्यात चर्चा सुरू आहे. या नकली नोटांचे रॅकेट रावेर लोकसभा मतदारसंघात तसेच भुसावळ विभागात आणि जळगाव जिल्ह्यात आणि इतर ठिकाणी कुठे कुठे आहे, तसेच यामागील खरा सूत्रधार नेमका कोण, याबाबतची उत्सुकता आता जनतेला लागली आहे. आरोपींनी नकली नोटा कुठे कुठे चलनात आणलेल्या आहेत इत्यादी चौकशी करण्याचे काम सुद्धा भुसावळ पोलिसांना लागले आहे. यातील आरोपींवर वरणगाव पोलीस ठाणे, जळगाव जिल्हापेठ पोलीस ठाणे, शहर police station, Malkapur police station, Jalgaon MIDC police Thane या ठिकाणी सुद्धा गुन्हे दाखल आहेत. ह्या प्रकरणी तीनही आरोपींवर भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदविण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक राजू सांगडे हे करीत आहेत. खानदेश लाईव्हकरिता संतोष शेलोडेसह मी तुषार वाघुर्दे.